ईव्हीएमविरोधी आंदोलन तापू लागले. राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षाने राष्ट्रपतींना पाठवली 10,000 पोस्टकार्ड. ईव्हीएममध्ये छेडछाड केली गेलीय - डाॅ.जितेंद्र आव्हाड. स्वाक्षरी मोहिमेत नागरिकांचा प्रचंड सहभाग. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पत्रे पाठवण्यासाठी सर्वसामान्यांची गर्दी. ईव्हीएम हटाओ, लोकशाही बचाओ असा नारा देत विधिमंडळ गटनेते डाॅ.जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षाने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सामान्य नागरिकांची सुमारे 10,000 पोस्टकार्डे पाठवली. गेल्या काही निवडणुकांचा गोंधळ घेतल्यास ईव्हीएमबाबतच्या जनतेच्या मनात संशयाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यातच प्रत्यक्ष मतदान आणि ईव्हीएममधील मतदान यामध्ये तफावत असल्याचीही काही प्रकरणे उघडकीस आली आहे. ही बाब गंभीर असून निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर संशय निर्माण करणारी आहेत, असा आरोप करून डाॅ.जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिलाध्यक्ष सुजाताताई घाग, महिला कार्याध्यक्ष सुरेखाताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे स्वाक्षरी अभियान राबवण्यात आले. या ठिकाणी कोरे पोस्टकार्ड ठेवून ईव्हीएम घोटाळ्याबाबत जनजागृती करण्यात आली. तसेच नागरिकांना आवाहन करून राष्ट्रपतींना पत्र पाठवण्याचे आवाहन करण्यात आले. सामान्य भारतीय नागरिकांच्या मनात ईव्हीएमबाबत संशय अधिकाधिक गडद होत असल्याने भावी काळात लोक मतदानापासून दूर जाण्याची शक्यता असल्याने ईव्हीएमवर बंदी आणून जगभरात ज्या पद्धतीने मतपत्रिकेद्वारे मतदान केले जात आहे, त्याच पद्धतीने भारतात मतपत्रिकेचा वापर करावा, अशा आशयाचा मजकूर या पोस्टकार्डवर लिहिण्यात आला होता. ही सर्व पोस्टकार्ड मुख्य डाक कार्यालयातील पत्रपेटीमध्ये डाॅ.जितेंद्र आव्हाड यांनीच टाकली. यावेळी मिलिंद साळवी, अपर्णा साळवी, रचना वैद्य, प्रशासन सरचिटणीस राजेश जगन्नाथ साटम, राजेश कदम, मिलिंद बनकर, राजू चापले, गजानन चौधरी, जतीन कोठारे, दिलीप नाईक, माधुरी सोनार, कैलास हावळे, ज्योती निंबग्री, सुनीता मोकाशी, सुनील कुऱ्हाडे, अजित मोरे, आशिष खाडे, शेखर भालेराव, संजीव दत्ता, संदीप ढोकोलिया, विक्रम सिंग, मकसूद खान, जग्गत सिंग, प्रदीप साटम आदी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
हॅक केलं असा आमचा आरोप नाही, ईव्हीएम टॅम्पर केलं असा आमचा आरोप आहे. त्या आरोपावर आम्ही कायम आहोत. 17Cचा जो फॉर्म आहे, 17Cचा फॉर्म आणि झालेलं मतदान हे जर जुळत नसेल तर कुठेतरी काहीतरी घोटाळा आहे. 5 वाजता काहीतरी 52% मतदान होतं.
आणि नंतर ते एकदम 65% झालं, 68% झालं. ही टक्केवारी कुठून कशी वाढली? 5 ते 6 मध्ये किती मतदान झालं? कारण का 5 पर्यंत तुम्ही दिलेले आकडे हे 7 ते 5 झालेल्या मतदानावरचे आकडे असतात. मग एकदम 13% वाढ म्हणजे झालेल्या मतदानाच्या 1/4, म्हणजे दिवसभरात जर 100 लोक आले असतील तर 25 लोक हे फक्त एका तासात आली. म्हणजे हे जर हजारात केलं आपण तर कसं शक्य आहे? एका मशीनवरती ज्या पद्धतीने ते वोटिंग करतायत त्याच्यात एका मशीनला साधारण एका तासाला 60-70 माणसं, 80 माणसं मतदान करू शकतात. जर 76,000 मतं वाढली आहेत तर ती कुठनं वाढली? हा प्रश्न आहेत ना सगळे. आणि निवडणूक आयोग काहीच बोलायला तयार नाही. टाकलेली मतं आणि मोजलेली मतं याच्यात फरक येतोय. खरं ती ईव्हीएम म्हणजे कॉम्प्युटर आहे, 1 1 1 3, 1 1 1 1 1 4. मग असं कुठलं म्हटलं रॉकेट सायन्स आणावं लागतं, 2 दिवस थांबावं लागतं. हा सगळा इलेक्शन कमिशनचा कोणाच्या तरी आदेशानुसार घोळ आहे आणि हा घोळ हे जनांदोलन उभं राहील. माझी खात्री आहे की हे जनांदोलन पूर्ण भारतभर जाईल आणि भारत या प्रश्नाचं उत्तर मागेल, देश या प्रश्नाचं उत्तर मागेल. कारण का असं जर झालं तर या देशाची लोकशाही संपुष्टात येईल.
राष्ट्रपतींना पत्र पाठवलेले आहेत, नेमकं काय मुद्दे आहेत त्याच्यात?
की बाबा तुम्ही हिचा विचार करा, झालेल्या धांदलीचा विचार करा आणि परत एकदा बॅलेट पेपरवर, बॅलेट पेपर. आता मी साधी गोष्ट विचारतो, सुप्रीम कोर्टात जेव्हा आम्ही गेलो, म्हणजे काही जण गेले, तेव्हा सुप्रीम कोर्ट म्हणालं की काउंटिंगला फार उशीर होतो, तुम्हाला न्याय द्यायला 5-5 वर्ष लागतात. तुम्हाला वाटत उशीर होतो न्याय द्यायला? केसेस 10-10 वर्ष चालतात, तुम्हाला वाटत न्याय द्यायला उशीर झाला? ट्रम्पचं काउंटिंग 2.5 दिवस चालतं, ते काय अमेरिकन्स बेकार आहेत, त्यांना काही कामधंदे नाहीत? लोकशाही पद्धतीमध्ये लोकशाही टिकवण्यासाठी प्रत्येक पद्धत ही पारदर्शी असली पाहिजे आणि खास करून मतदानाची पद्धती पारदर्शी असली पाहिजे. मी बटन दाबलं, चिठ्ठी दिसली, गेली कुठे मला काहीच माहित नाही. मी माझ्या मताचा मालक आहे, मला शेवटपर्यंत कळलं पाहिजे की माझी चिठ्ठी इथे गेली आहे.
त्या चिठ्ठीचं झालं काय, काहीच कळायला मार्ग नाही. तो माझा अधिकार आहे.